शिंदेच्या शिवसेनेचे माजी आमदार shahajibapupatil यांच्या कार्यालयाची आज तपासणी झाली आहे. एलसीबी पथक आणि निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाकडून ही तपासणी झाली आहे. सांगोल्यातील उत्तर सभा संपताच पोलीस पथक त्यांच्या कार्यालयात पोहोचलं. एक तास झाडाझडती केली, त्यानंतर मात्र हे पथक रिकाम्या हातीच परतलंय. सांगोल्यात शहाजी बापूंचं भाजपला कडवं आव्हान पाहायला मिळतंय आणि त्याच्याच पार्श्वभूमीवर निवडणुकीच्या आधी पोलिसांकडून आणि एलसीबीच्या पथकाकडून shahajibapupatil यांच्या कार्यालयात थेट झाडाझडती झाली. मात्र एक तास झाडाझडती झाली आणि त्यानंतर त्या कार्यकर्त्यांना, या कर्मचाऱ्यांना रिकाम्या हातीच परतावं लागलं.
माजी आमदार सांगोल्याचे shahajibapupatil माझ्याबरोबर आहेत. अ, बापू, काय सांगाल, आज मुख्यमंत्र्याची सभा झाली, त्यानंतर अ, म, तुमची उत्तर सभा झाल्यानंतर लगेचच F S T पथक अ, तुमच्या ऑफिसला येऊन धाड टाकतंय.
आज माझ्या सभेला मिळालेला हा सांगोल्याच्या नगरपालिकेच्या इतिहासातला ऐतिहासिक सभा म्हणून याची गणना केली जाईल. आणि ही सभा बघून तातडीनं कुठंतरी पालकमंत्री जयकुमार गोरे आणि माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी हालचाली केल्या. मी आणि माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना जेरबंद केलं. गेली चार पाच तास आम्हाला अडकून टाकलं. हॅरेसमेंट वेगवेगळ्या पद्धतीच्या केल्या, तपासण्या केल्या, डिमॉरलाइज करण्याचा आम्हाला प्रयत्न केला. आणि दुःख या गोष्टीचं आहे की मी भाषणात सांगितलं होतं, मी गुवाहाटीलाच गेलो तेवढ्यासाठी माझा भाजप सत्तेपासून लांब का राहिलाय. आणि फडणवीस साहेबांचा मी जाहीर आभार मानलो होतो, तुम्ही माझ्यावर काय बोलला ना साहेब, मी मनापासून तुमचा आभार. एवढं सगळं चांगलं असताना अशा पद्धतीनं पालकमंत्री माझ्याशी का वागतायत?
माऊली डांगे, pudhari news, Sangola.